नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मिशन शक्ती अंतर्गत पाळणा योजना राज्यात सुरू झाल्याची माहिती दिलेली आहे. या योजनेची वैशिष्ट्य बघा, कामगार आणि नोकरदार महिलांना मुलांच्या संगोपनाची आणि सुरक्षित सुविधा भेटणार आहे. सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी अंगणवाडीत पाळणाघरे सुरू करण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यात तीनशे पंचेचाळीस ठिकाणी पाळणाघरांना मान्यता देण्यात आलेली आहे. डे केअर, पूर्वशालेय शिक्षण, पोषण आहार, आरोग्य तपासणी आणि लसीकरण सुविधा या पाळणाघरात भेटणार आहेत. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता पाळणाघरामध्ये भेटणार आहे. सव्वीस दिवसांसाठी पाळणाघर सुरू राहणार आहे. दररोज साडेसात तास आणि पाळणाघरात प्रत्येकी पंचवीस बालक असणे आवश्यक आहे. पाळणा सेविकांना साडेपाच हजार रुपये, मदतनीसांना तीन हजार रुपये भत्ता भेटणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना दीड हजार रुपये आणि मदतनीसांना सातशे पन्नास रुपये भत्ता हा भेटणार आहे. या योजनेमुळे मुलांचे संगोपन आणि महिलांचे कामकाज दोन्ही सुरक्षित व सुलभ होतील असा विश्वास महिला व बालविकास विभागाने व्यक्त केलेला आहे. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.